विक्रम काळे साहेब.
सभापती महोदय, मंत्री महोदयांचा नेहमीच हेतू शुद्ध राहिलेला आहे, परंतु अधिकारी जे आहेत सभापती महोदय ते गांभीर्याने घेत नाहीत. सभापती महोदय, आता उत्तरात दिलंय मंत्री महोदय आपण की वारंवार त्रुटी. सभापती महोदय, एखादा प्रस्ताव जर स्वीकारायचा असेल तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात हे विभागानं निश्चित केलेलं आहे आणि ते कागदपत्र असले तरच प्रस्ताव घेतला पाहिजे ना मंत्री महोदय. हे प्रस्ताव चुकीचा का घेतात? यांच्या याच्यामध्ये दोष नाही का? आणि मग प्रस्ताव घ्यायचा आणि पुन्हा वारंवार त्रुटी काढायच्या, आणि त्या त्रुटी का काढायचा याचा त्याचा उद्देश काय आहे हे आता म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. असे अनेक अधिकारी आहेत सभापती महोदय, एकदा कुठंतरी यांना चाप लावला पाहिजे मंत्री महोदय. आणि शेवटी आता हे जे प्रलंबित देयक आहेत आपण ऑनलाईन केलंय त्याबद्दल आम्ही स्वागत करतो आपलं त्या बाबतीमध्ये, परंतु आता हे पेंडिंग बिल जी मागची देयकं राहतात, वैद्यकीय देयक आहेत, कुणाचं वेतनातलं त्या ठिकाणी थकीत ॲरियर्स असतं ते त्या ठिकाणी राहिले, कुणाचं सातवा वेतन आयोगाचं मागचे हप्ते राहिलेले आहेत, हे थकीत देयकाला जोपर्यंत आपल्याकडून तरतूद होत नाही शासनाकडून तोपर्यंत ते खाली पैसे जात नाहीत आणि त्यांची देयकं पारित होत नाहीत. आणि मग त्या ठिकाणी ही सगळी प्रलंबित देयक आहेत, एकदा राज्याचा आपण आढावा घ्यावा जेणेकरून ही सगळी थकीत देयकं किती आहेत शिक्षकांनी कर्मचाऱ्यांची, या सगळ्याला लागणारी रक्कम किती आहे आणि ती एकदा मंजूर केली तर मला वाटतं हे प्रश्न पुन्हा उद्भवणार नाहीत. तेव्हा या बाबतीमध्ये सुद्धा नुसत्या थकीत देयकासाठीच नाही, वेतन देयक आहे, त्यानंतर वैद्यकीय देयक आहे, त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं देयक त्या ठिकाणी जातं आणि वेतन देयक जातं. ह्या सगळ्याला लागणाऱ्या कागदपत्राची एक SOP आपण तयार केली. आम्ही चांगल्या सूचना देतो आपल्याला, त्याचाच तुम्ही स्वीकार करा आणि त्यानुसार जर एक SOP केली तर त्याशिवाय दुसरा कागद त्यांनी मागू नये या बाबतीमध्ये सुद्धा जर काळजी घेतली तर मला वाटतं हे प्रश्न उद्भवणार नाहीत आणि अधिक पारदर्शक काम होऊ शकेल. त्या दृष्टीने आपण उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, मी आधीच सांगितलेलं आहे की ही चेकलिस्ट आम्ही तयार करू आणि चेकलिस्टप्रमाणे त्यांनी एकदा काय स्वीकारल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी का त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या याच्या संदर्भात सुद्धा ते डिपार्टमेंटला आन्सरेबल राहतील एवढी मी आपल्याला खात्री देतो. कारण या संदर्भात आम्ही जरी ऑनलाईन केलेलं असलं तरी याच्यावर मॉनिटर करण्याची सिस्टम आम्ही बसवू, जेणेकरून वारंवार जे लोक त्रुटी काढतात या लोकांच्या अशा करण्यावर मर्यादा येतील, अशा तऱ्हेची उपाययोजना आम्ही निश्चितपणे करू. आणि जी प्रलंबित देयके होती त्याच्यासाठी पुरेशी तरतूद आम्ही केलेली आहे आणि तरतूद नसल्यामुळे प्रलंबित देयके राहिले अशी सध्या तरी परिस्थिती नाही आहे.
शेवटचा आणि कमी वेळात.
नंतर एका वेळेला किती देयके येतील हे मी आता सांगू शकणार नाही, पण सध्या जरी जे पेंडिंग होते त्याच्यासाठी पुरेशी तरतूद ही केलेली आहे.
सरनाईक साहेब, शेवटचा प्रश्न आणि कमी वेळात.